Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाश पांडुरंग खंदारे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Doctor D Y Patil Public School Vita C B S E, New Pune Public School Akurdi Nigdi प्राधिकरण पुणे C B S E, Doctor D Y Patil English Medium School व ज्युनियर कॉलेज आकुर्डी निगडी प्राधिकरण पुणे. सर्व प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग.
आता वर्गणी गावात गोळा करत होते ते जवळजवळ ते दंडेलशाहीप्रमाणे वर्गण गोळा करत होते. ते काय कुणी बाबा सक्तीनं म्हणून नाही.
आप्पा पाटील यांनी काल आरोप केले, त्यांच्या मालकांनी जे सांगितलं तेवढंच बोलावं. आपली वजन किती, आपण बोलतोय किती, कुणावर बोलतोय याचं जरा भान राखा. आपण आपली कारकीर्द जरा तपासा. आपच्या आपल्या वडिलांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल होताना आपल्यावर बी शंभर टक्के या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
कोर्टाने निकाल दिलाय की बाबांनो यात्रा कमिटी ही मूळचीच आहे, त्या पद्धतीने यात्रा कमिटी वर्गण तुम्हाला यात्रा कमिटी वर्गण करण्याचा किंवा पैसे गोळा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
जुन्या यात्रा कमिटीने ते जागाच ठेवली नाही, पंचेचाळीस गुंठ आपल्याच ताब्यात घेऊन त्यांचाच कारभार चालू आहे. तीच जागा ठेवली असती तर आज विटेनगरीला दारोदार कोणाच्या हिंडावं लागलं नसतं की आमचे पाळणे इथं घ्या तिथं घ्या, आम्हाला परमिशन द्या, आम्हाला त्या जाग्यात घेऊ द्या. तर ती आपली यात्रा कमिटीची जागा राहिली असती. पण यांनी यांच्या स्वार्थापोटी आणि पैसे मिळवण्यासाठी त्या जागेचा स्वतःचा कॉलेजसाठी स्वतःच्या हे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी वापर करत आहेत.
राजकारणच झालं की आता काय हो, गुंड करून पैसे गोळा करून लोकांकडून घ्यायचे, दे पैसे एवढं दिलंच पाहिजे. मग त्यामुळे ते पैसे देतात ना, काय नाही बोल काय बोलता येत नाही त्यांना. तर आज जनतेची किती पिळवणूक होत्या बघा तुम्ही. आज माणसाला कामं नाही ते, धंदा नाही ते, आणि डबल डबल वर्गण गोळा करते ते बिगर बिगर पावतीची आणखीन. त्यामुळे त्यांचा त्रास आहेच असं ना लोकांचा ना.
दोन हजार चोवीस रोजी नाथ मंदिराची बैठक यात्रेची पार पडली. त्या बैठकीमध्ये आम्ही बैलगाडी घ्यावी, खिरीचा प्रसाद जो आपल्या नाथ मंदिराचा गेल्या आबा पाटील यांनी चालू केला होता, तो चालू करावा म्हणून आम्ही सूचना केली. तर या सूचनेला पूर्ण विरोध करण्यात आला आणि करायचं असेल तर तुम्ही करा, आम्ही काही करणार नाही आणि यात्रा करायचं असेल तुम्ही भरवून दाखवा, भरवा यात्रा, असं आम्हाला सांगण्यात आलं. ठीक आहे म्हटलं, ह्यांना करायचं नाही तर आपण या ठिकाणी हेच सगळं चालू करूया म्हणून आम्ही ही यात्रा चालू केली आणि बैलगाडी शर्यती, खिरीचा प्रसाद आणि थोडे प्रथम वर्षी कार्यक्रम घेतले. त्यानंतर हे कार्यक्रम सगळे वाढत वाढत चाललेत. आज त्यांच्या पायाखालची जी अक्षरशः वाळू सरकल्या की यात्रा एवढी मोठी नवीन प्रमाण नवीन यात्रा कमिटी घेत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आप्पा पाटील जे आमच्यावर आरोप करत आहेत की तुम्ही खंडणी वसूल करताय, तुम्ही लोकांना दमदाटी करून वर्गणी गोळा करताय, तर तुम्ही ह्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून अक्षरशः विटा नगरीवर दरोडा घातलाय.
तरी त्यांना ते काहीतरी ते कुठलं तरी कुसपाट करतात आणि काहीतरी गोळ करून गोळा करते, त्यामुळे चुकीचंच आहे ना. एक यात्रा कमिटी पहिल्यापासून एकोणीसशे बावन्नपासून स्थापन झाली आपली यात्रा कमिटी आहे ही, पण आजपासून कुणाची तक्रार नाही, काही नाही. सगळे गुणानुगुणाने सगळे नांदती, ते सगळे एकमेकाला वर्गण देतात, सर्वजण सहभागी होते, ते आपण देखील सगळे लोकांना सहभाग करून घेतोय त्यात. हे यांचं काहीतरी उठून कुणाचं काय ऐकायचं, कुणाचं काहीतरी बोलायचं, हे नवीन आता पिढी आहे त्यामुळे त्यांचं चाललंय असं असं उद्योग करायचे काहीतरी.
आप्पा पाटील यांचे वडील यात्रा कमिटीत सेक्रेटरी होते शंकर पाटील आणि त्यावेळचे अध्यक्ष यांच्यावरती तक्रार झाली होती. त्या तक्रारी दखल घेऊन मान्य धर्मादाय आयुक्त ही तक्रार त्यावेळचे नगराध्यक्ष सयाजी बापू आणि आमचे आबा यांनी ही तक्रार दाखल केली होती. तर पुणे आयुक्त यांनी अठरा दोन दोन हजार अठरा दोन एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आदेश पारित केला, J oblique four oblique eight nine आणि अठराशे अडतीसने मुंबई पब्लिक ट्रस्ट कायदा एकोणीसशे पन्नास कलम सहासष्ट सदुसष्ट व छत्तीस वन अ आणि कलम त्र्याऐंशी नुसार अध्यक्ष व सेक्रेटरी यांना दोषी ठरवले बाबत आदेश पारित केला व स्वतःहून त्यांनी अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यावर फौजदारी केस नंबर पाचशे सतरा ऑब्लिक एक्क्याण्णव ने दाखल केली. असा हा पुरावा आहे.
यांना कुणी तर काहीतरी एक सांगायचं, कुणाचं ऐकायचं, बरं पूर्ण माहिती घ्यायची नाही. आम्ही सांगितलं की बाबा आव्हान न आमच्या अध्यक्षाने पाडव्याच्या वेळेस देखील सर्व लोकांना देखत बाबा जे काय आपला खर्च आहे किंवा काय झाले वस्तू आपली आहे ते सगळी सांगितली. पूर्वी कार्यालयाचं काय होतं, अमुक काय होतं, सर्व गोष्टी सांगितल्या. आता कार्यालय आपल्या ताब्यातच नसेल तर आपण ते कुठले वर्ग त्यावेळेस सगळं त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे, त्याबाबत आता मी काय बोलू शकत नाही. ते आता आणखी पुढं काय म्हणते तो पुढं पुढं बघू पुढं बघू काय होईल त्या पद्धतीने होईल, त्या पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्ही लढा आम्ही चालूच आहे आमचा.
तुमच्या वडिलांच्यावर हे आरोप झाले, आज तुमच्यावरही वेळ आहे. आज पंचवीस पंधरा तारखेला माननीय कोल्हापूर आयुक्तांच्या समोर ही केस दाखल केलेली आहे आम्ही. त्या केसमध्ये यांनी जे घोटाळे केलेले आहेत, आपल्या यात्रा कमिटीच्या मायणी रोडला चार गुंठे जागा आहे, त्या जागेची आज कोट्यवधीची व्हॅल्यू व्हॅल्यू आहे. जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये गुंठे जमीन आहे. ती जमीन यांनी सोळा लाख रुपयाला विक्री केली. संदीप पाटील नामक ही सोळा लाख रुपयाला विक्री केली.
लोकांमध्ये काहीतरी व- विरुद्ध काहीतरी पस पसरवायचं एकमेका, प- ही चुकीचं आहे ना. आम्ही गेलं दहा वेळा सांगितले, या हे करूया, तुम्ही काय कर केलं, आपण सगळे मिळून करूया, चार पैसे गोळा करूया, वाढवूया की काय पाहिजे तुम्हाला तर आयटम सांगा, करूया.
शंभर टक्के राजकारण होतं. ह्याला राजकारणाचा वास लागू नये अशी आमची इच्छा आहे. त्यांनी आमच्याबरोबर यावं, आपण एकत्र मिळून यात्रा स्थळ करूया. काय तुम्हाला आणि तुम्हाला वाटत असेल काय आयटम बाबा आम्ही करतोय तर तुम्ही करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही करतोय आमच्याबरोबर तुम्ही या. हे गावाला वळण वेगळं लागते आणि आपल्या आता जिल्ह्यात आपल्या विट्याचा मेसेज वेगळा जातोय. शांत विटा असलेलं ह्या दोन यात्रेमुळं हा मेसेज फार वेगळा जातोय आणि याला राजकारणाचा वास आहे आणि राजकर्त्यांनी सुद्धा ह्यात खरं अं, म्हणजे त्यांना खतपाणी घालू नये अशी माझी अपेक्षा आहे. आणि सगळ्यांनी समागमन जर केलं यात्रे तर यात्रा ह्याच्यापेक्षा मोठी होईल आणि फार चांगला विट्याचा मेसेज हा महाराष्ट्रभर जाईल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की गेल्या अनेक वर्षापासून विटा शहरामध्ये जी यात्रा सुरू आहे याला राजकारणाचा वास लागू नये असं या ठिकाणी जुन्या यात्रा कमिटीनं मत व्यक्त केलेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी करू असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. Cameraman Rohit Saheb, Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.